इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक, लोकप्रिय व्यक्तिमत्व माननीय श्रीयुत अनिल दादा जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं पठाण शहावली बाबा दर्गा उरुसानिमित्त देवकार्य आणि वाढदिवसानिमित्त स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलंय. रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी, वेळ सायंकाळी 7 ते आपल्या आगमनापर्यंत. स्थळ जाईजुई नगर, राजस्व नगर लगत चौडेश्वरी मंदिरासमोर, नवीन RTO office road, इच्छा भगवंताची फार्म हाऊस, सोलापूर. तरी या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्रीयुत लक्ष्मण मामा जाधव, लोकप्रिय माजी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य श्रीयुत किसन भाऊ जाधव, चंद्रकांत ब्रदर जाधव, राजूदादा जाधव आणि समस्त इच्छा भगवंताची मित्र परिवार, सोलापूर.
SK.